हॅलो, नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? Welcome back to my new vlog. बदलती जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, व्यायामाचा अभाव या सगळ्या गोष्टींमुळे बऱ्याच महिलांमध्ये हल्ली P C O S, thyroid यांसारख्या आजारांचे त्रास दिसून येतात. तर ज्या महिलांना P C O S किंवा थायरॉइड यासारखे आजार आहेत त्यांना बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं आणि हल्ली या सगळ्या गोष्टी आत्ताच्या जनरेशनमध्ये भरपूर जास्त वाढलेल्या आहेत. तर सगळ्यात मह-, महत्त्वाचा आणि मोठा त्रास म्हणजे वजन लवकर वाढतं. वजन अशा व्यक्तींमध्ये जास्त लवकर वाढतं आणि बऱ्याच महिला ज्यांना P C O S, P C O D किंवा थायरॉइड आहे अशा महिलांना वजन कमी करण्यासाठी खूप आटोक्याचे प्रयत्न करावे लागतात. त्यामुळे वजन वाढणं आणि वजन कमी करणं ही काही, अ, लगेच होणारी किंवा झटपट होणारी अशी प्रक्रिया नाही. त्याच्यासाठी खूप डेडिकेशन लागतं आणि तुम्हाला व्यवस्थित आहार फॉलो करावा लागतो, तेव्हा या गोष्टी सक्सेसफुली फॉलो होतात. आणि त्यात, त्यातूनच ज्यांना P C O S वगैरे थायरॉइडचा प्रॉब्लेम असतो त्यांच्यामध्ये तर ही समस्या खूप जाणवते, त्यांना खूप जास्त, आ, कष्ट घ्यावं लागतं असं म्हटलं तरी चालेल. नॉर्मल याच्यापेक्षा या व्यक्तींना जास्त आटोक्याचे प्रयत्न करावे लागतात, तेव्हा कुठं त्यांचं वजन कमी होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असाच एक डाएट प्लॅन शेअर करणार आहे जो P C O S, thyroid असणाऱ्या महिला फॉलो करू शकतील, ज्याच्यातून त्यांचं वजन तर कमी होईलच, शिवाय त्यांना त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक सात आठ दिवसातच दिसून येईल. हा डाएट प्लॅन तुम्हाला कंटिन्यू महिनाभर फॉलो करायचा आहे आणि तुम्हाला रिझल्ट तर त्याच्यातून शंभर टक्के मिळणारच आहे. त्याचबरोबर P C O S किंवा थायरॉइड, या P C O S जे आहे ते इन्सुलिन रेझिस्टन्सशी निगडीत असतं. आता इन्सुलिन स्पाइक, अ, तुम्हाला माहीत असेल, याच्याबद्दल मी डिटेलमध्ये सांगेनच, पण इन्सुलिन रेझिस्टन्स ज्यांना, अ, P C O S थायरॉइडवाल्या लोकांमध्ये जास्त असतो त्याच्यामुळे त्यांचं वजनामध्ये लगेचच वाढ होते आणि कमी करताना खूप त्रास होतो. तर, अ, त्यामुळे तुम्हाला दूध आणि दुधाशी, दुधापासून बनलेले, दुधाशी निगडीत जे कोणते पदार्थ आहेत ते खाणं तुम्हाला थोडंसं कंट्रोल करायचे किंवा ते बंदच केलं तर बेटर आहे तुमच्यासाठी, वजन कमी करायचं असेल तर. तर आता चला आहारामध्ये काय काय घ्यायचं, कशा पद्धतीचा आहार असला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड केल्या तर तुमचं वजन झटपट आणि लवकरात लवकर कमी करायला तुम्हाला मदत होईल, ते आता पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक घ्यायचं आहे. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला लवकर साडेसात वाजता तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक घ्यायचंय. तुम्हाला लवकर उठायचंय आणि उठल्या उठल्या तुम्हाला मेथी दाण्यांचं पाणी घ्यायचंय एक ग्लास. तर त्यासाठी तुम्हाला मेथी दाणे रात्रभर भिजत ठेवायचे. एक ग्लास मे-, एक ग्लास पाण्यात एक छोटा चमचा मेथी दाणे भिजत ठेवायचे आणि ते पाणी सकाळी गरम करायचंय आणि ते पाणी तुम्हाला घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कडुलिंबाची पानं पाणी गरम करताना ॲड करायचे, ज्याच्यामुळे तुमचे ॲक्ने पिंपल्सचा वगैरे त्रास तुमचा दूर होणार आहे, ॲक्ने वगैरे तुम्हाला येणार नाहीत, तर स्किन सुद्धा तुमची चांगली राहील, त्यासाठी हे वॉटर चांगलं आहे. दुसरा तुमच्यासाठी ऑप्शन आहे तो म्हणजे जिरा वॉटर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासाठी सुद्धा जिरं रात्रभर भिजवत ठेवा किंवा त्या मोमेंटला जेव्हा तुम्ही पाणी पिणार आहात तेव्हा जरी ते जिरं एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये घालून तुम्हाला ते गरम करून प्यायचंय, ज्याच्यामुळे तुमचं फॅट लॉस होणार आहे, वेट लॉस होणार आहे आणि सोबतच तुमची चरबी वितळायला मदत होणार आहे तुम्हाला पोटाच्या बाजूची, जी कमरेच्या भोवती आपला घेर तयार झालेला असतो ना तो. तर हे दोन वॉटर तुम्ही घ्यायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगला बेनिफिट होणार आहे वेट लॉसला. त्यामुळे डेली सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला हे घ्यायचंच आहे. यानंतर तुम्हाला करायचं आहे ब्रेकफास्ट आणि ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला स्मूदीचे फक्त ऑप्शन आहेत, कारण तुम्हाला वेट लवकर लवकर लूज करायचंय त्यासाठी. तर पहिला जो स्मूदीचा ऑप्शन आहे तो आहे ॲपल बनाना स्मूदी. त्याच्यामध्ये तुम्ही कोणतंही लो फॅट मिल्क ॲड करू शकता मिक्स करण्यासाठी. आणि दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही ती म्हणजे ॲपल बनाना पीनट बटरची, त्याच्यामध्ये एक चमचाभर तुम्हाला पीनट बटर करायचं ॲड करायचंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लो फॅट मिल्क ॲड करायचंय. ती स्मूदी तुम्हाला घ्यायची आहे, छान एक मीडियम साईजचा मोठा ग्लास भरून तुम्ही ब्रेकफास्टमध्ये ही घ्यायचंय. चांगला फुलफिलिंग ऑप्शन आहे. फ्रुट्स आहेत, फ्रुट्स खाल्ल्याने तुम्हाला माहीतच आहे फ्रुट्सचा तुम्हाला स्किन ग्लो करायला सुद्धा हेल्प होते आणि सोबतच वजन कमी करण्यामध्ये जर तुम्ही अशा गोष्टी घ्याल तर लवकरात लवकर वजन कमी करायला तुम्हाला मदत होईल. त्यानंतर मिड मॉर्निंग, तर मिड मॉर्निंगला जर तुम्हाला भूक लागली तर पुन्हा एकदा तुम्ही लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेले फ्रुट्स खायचे, ज्याच्यामुळे तुमची इन्सुलिन वाढणार नाहीये थोडक्यात. तर अशा पद्धतीचे लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेले फ्रुट्स तुम्ही खाणार आहात. लो ग्लायसेमिक इंडेक्स फ्रुट्समध्ये तुम्ही ॲपल, स्ट्रॉबेरी, पियर घेऊ शकता किंवा ऑरेंज घेऊ शकता. जे कोणतं सीझनल फ्रूट तुमच्या इथे अवेलेबल असेल सीझन वाईज ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्यासोबतच एक ग्लास भरून फ्रेश कोकोनटचं वॉटर घेऊ शकता, म्हणजे नारळाचं पाणी फ्रेश असतं ते, जे पॅकेटमध्ये वगैरे मिळतं तसलं घ्यायचं नाहीये, फ्रेश असेल तरच घ्या. त्यानंतर जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्हाला ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचा आहे. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर ॲड करायचा आहे आणि तो तुम्हाला घ्यायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जे कोणतं बेस्ट तुम्हाला वाटेल ते त्याच्यातलं तुम्ही कोणतंही बाय करू शकता. तर त्याच्यामुळे तुमचं पी एच बॅलन्स राहतो, पी एच लेवल नॉर्मल राहते, ब्लड शुगर लेवल जे असतात ते मेंटेन करतं, त्याच्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत होते, मेटाबॉलिझम चांगलं राहतं तुमचं. तर नक्की जेवणाच्या अर्धा तास आधी घ्या, ज्याच्यामुळे तुमचं पोट थोडंसं भरलेलं राहील आणि एक्स्ट्रा तुमच्याकडून काही खाल्ल्या जाणार नाहीत कॅलरीज, जे तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी मदत करणार आहे. यानंतर तुम्हाला लंच करायचा आहे. बारा ते एकच्या दरम्यान तुम्ही केव्हाही लंच करू शकता. लंचमध्ये काय घ्यायचं आहे तुम्हाला, कोणतीही मल्टीग्रेन रोटी म्हणजे भाकरी घ्यायची आहे. कोणती पण भाकरी घ्या, ज्वारी आहे, बाजरी आहे किंवा जी कोणती भाकरी तुम्हाला घ्यायची आहे ती घ्या. ग्लुटन फ्री आपला हा संपूर्ण आहार असणार आहे, त्यामुळे चपाती घ्यायची नाहीये. भाकरी तुम्ही कोणतीही घ्या, तांदळाची सुद्धा नका घेऊ. ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे आणि छान अवेलेबल होतात इझिली. तर भाकरी घ्यायची आहे त्याच्यासोबत. तर भाजीमध्ये म्हणजे भाकरीसोबत तुम्ही सांबर घेऊ शकता, डाळ घेऊ शकता, कोबी घ्या, राजमा घ्या, भेंडी घेऊ शकता किंवा दुधी भोपळा घेऊ शकता. यातली कोणती पण भाजी तुम्ही घ्या आणि त्याच्यासोबत भाकरी घ्यायची आहे. सोबत तुम्हाला सॅलड घ्यायचा आहे, भरपूर सॅलड घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला याच्यासोबत तू एकतर तुम्ही भाकरीला लावून घ्या किंवा तुमच्या भाजीमध्ये ॲड करा. एक चमचा तूप खायचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होणार नाहीये, पोट चांगलं साफ होणार आहे. पोट जर साफ झालं नाही, तुम्हाला माहीतच आहे, पोट साफ नाही झालं तर आपल्याला गॅसेस होतात, पोट फुगल्यासारखं होतं, ब्लॉटिंग होतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे चरबी, फॅट्स आपल्या बॉडीमध्ये तयार होतात. यानंतर हे झालं रोटी लवरसाठी, ज्यांना आता भाकरी नाही खायची, भात खायचा आहे, तर त्यांना त्यांच्यासाठी ब्राऊन राईस तुम्ही खाऊ शकता किंवा ब्राऊन राईसच्या ऐवजी तुम्ही मिलेट खाऊ शकता, त्याला ऑप्शन म्हणून. पांढरा भात खायचा नाही आपल्याला, तर ब्राऊन राईसचा तुम्ही खिचडी बनवा किंवा पुलाव बनवा, तवा पुलाव बनवा, काहीही एनिथिंग तुम्ही काहीही बनवू शकता. एवढंच की त्याच्यामध्ये तेल कमी घालायचंय, जे काही तुम्ही बनवाल त्याच्यामध्ये ऑइल कमीत कमी वापरायचंय, ज्याच्यामुळे एक्स्ट्राचे फॅट्स तुम्हाला होऊ शकतात. त्याच्यावरती ऑप्शन म्हणून तुम्ही रिफाईंड तेल वापरण्यापेक्षा लाकडी घाण्याचं जे तेल मिळतं ना ते वापरा, ते जास्त तुमच्या शरीरासाठी बेनिफिट देतं. सोबत तुम्हाला तुम्ही रायता म्हणून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर अशा पद्धतीची कोशिंबीर तुम्ही बनवू शकता, काकडी वगैरे घालून ती कोशिंबीर तुम्ही त्या राईससोबत घ्या किंवा मिलेट्सची खिचडी ज्याच्यामध्ये भरपूर सगळे व्हेजिटेबल ज्याने तुम्हाला फायबर मिळणार आहे. तर अशा पद्धतीचं तुम्ही एकतर ब्राऊन राईसचा पुलाव बनवा किंवा मिलेट्सची खिचडी तुम्ही दुपारच्या लंचमध्ये घेऊ शकता. दोन्हीही सगळे ऑप्शन जे दिले आहेत ते एकदम बेस्ट आहेत, फुलफिलिंग आहेत आणि फायबर्स असल्यामुळे वेट लॉसला मदत होणार आहे. एक्स्ट्राचे क्रेविंग्ज अजिबात होणार नाहीत, पोट लवकर भरतं, एक्स्ट्राच्या कॅलरीज खाल्ल्या जात नाहीत.
तर याचबरोबर तुम्हाला आता जेवणानंतर जेव्हा इव्हनिंगच्या वेळी भूक लागेल तेव्हा तुम्ही कोणताही हर्बल टी घेऊ शकता. हर्बल टीमध्ये ग्रीन टी घ्या किंवा कॅमोमाईल टी घ्या, माचा टी घ्या, असे भरपूर हनी टी, लेमन टी, भरपूर टी आहे. त्याच्यातला कोणताही टी घ्या. सोबत तुम्हाला तीस ते चाळीस ग्रॅम मखाणे तुम्ही खाऊ शकता, रोस्टेड मखाणे विदाऊट सॉल्ट, त्याच्यामध्ये अजिबात ॲडेड मीठ नसलं पाहिजे, तर ते तुम्ही खाऊ शकता. त्याने तुम्हाला चांगलं पोट भरतं, कॅलरीज खूप लो असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमचं वजन वाढणार नाहीये, पोट चांगलं भरणार आहे. सोबत आता इव्हनिंगचं तर झालं, नंतर डिनर. आता डिनरमध्ये तुम्हाला मस्त एक टेस्टी आणि एकदम यम्मी असा ऑप्शन सांगणार आहे, जो आहे सँडविचचा, क्लब सँडविच, ज्याच्यामध्ये खूप वेजीस तुम्ही ॲड करू शकता, किंवा कॉर्न स्पिनॅच सँडविच म्हणजे पालक आणि कॉर्न्स मक्याचं कणीस मार्केटमध्ये मिळतं, त्याचं तुम्ही सँडविच बनवू शकता, किंवा क्लब सँडविच, या दोन्हीतलं तुम्ही कोणतंही सँडविच बनवा आणि ते, किंवा पीनट बटर त्याच्यावरती बनानाचे स्लायसेस, ते सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला ब्राऊन ब्रेड वापरायचा आहे किंवा मल्टीग्रेन ब्रेड, या व्यतिरिक्त पांढरा ब्रेड अजिबात वापरायचा नाही. आणि सँडविचमध्ये तुम्हाला फक्त एक सँडविच खायला परमिशन आहे, फक्त एक सँडविच खायचंय, त्याच्यापेक्षा जास्तीचं नाही. हे झालं तुमचं डिनरचा एक पहिला ऑप्शन सँडविचचा. तर ज्यांना सँडविच खायचे नाहीयेत त्यांनी सेकंड ऑप्शन चूज करू शकता किंवा आलटून पालटून तुम्ही हे करू शकता. एक दिवस सँडविच घेतलं किंवा एक दिवस सूप घेतलं, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर दुसरा ऑप्शन अर्थातच सूपचा आहे, ज्याच्यामध्ये टोमॅटो सूप आहे, दुधी भोपळ्याचं सूप आहे, वेजी सूप झालं, मक्याचं सूप झालं, कॉर्न सूप ज्याला आपण म्हणतो, असे भरपूर सारे सूप आहेत. त्याच्यातलं तुम्ही कोणतंही सूप घेऊ शकता. तर हे दोन बेस्ट पोट भरणारे आणि मस्त टेस्टी असे ऑप्शन आहेत, जे कॅलरी खूप कमी कॅलरीचे आहेत, ज्याने तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप जास्त चांगली मदत होणार आहे. तर हे झाले तुमचे दोन डिनरचे ऑप्शन. त्यानंतर झोपायच्या आधी तुम्हाला घ्यायची आहे एक कोणतीही वेट लॉस ड्रिंक. ठीक आहे, वेट लॉस ड्रिंकमध्ये भरपूर अशा वेट लॉस ड्रिंकच्या रेसिपीज आहेत चॅनलवरती, त्या तुम्ही ट्राय करू शकता, किंवा बरेच ड्रिंक्स मी माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत ते तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही कोणतंही रेडीमेड मार्केटमध्ये मिळणारं माचा टी असेल, कॅमोमाईल टी असेल, कॅमोमाईल टी घेतलं रात्री झोपायच्या आधी तर ते एकदम बेस्ट, जे तुमची एनर्जी बूस्ट करतं, मेटाबॉलिझम एकदम छान करतं, बेस्ट म्हणजे मेटाबॉलिझम चांगलं झाल्यामुळे तुमचं रात्रीच्या वेळीच ना पचन चांगलं होणार आहे, आणि पचन चांगलं झाल्यामुळे तुमची एक्स्ट्राची जी फॅट स्टोअर होते रात्रीच्या वेळी आपल्या बॉडीमध्ये ती फॅट स्टोअर होणार नाही आणि ते फॅट्स तुमचे लूज होण्यासाठी, तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला चांगलं हेल्प करणार आहे मेटा कॅमोमाईल टी. त्यामुळे झोपायच्या आधी दररोज तुम्हाला कॅमोमाईल टी घ्यायचाच आहे. अशा पद्धतीचा हा आहार आहे जो तुम्हाला P C O D, P C O S आणि थायरॉइड असेल तर तुम्हाला दिवसभरामध्ये हा आहार घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे तुमचं वजन झटपट कमी व्हायला सुरुवात होईल. आणि शक्यतो दूध आणि दुधाव्यतिरिक्त दुधाचे जे पदार्थ असतात ते खाणं टाळा, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ सुद्धा नेहमीप्रमाणेच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करायला तुम्ही विसरूनच जाता. व्हिडिओज तर तुम्ही पाहता पण लाईक नाही करत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता की नाही तेही लक्षात येत नाही. पण जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत असाल तर एक कमेंट करून सांगायला काय हरकत आहे. कोण कोण हा व्हिडिओ बघून कोणाला कोणाला व्हिडिओ आवडला आणि कोण हा व्हिडिओ फॉलो करणार आहे, हे रुटीन फॉलो करणार आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या आरोग्य रिलेटेड कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.